नशिबात नाही आपल्या.
जाऊन द्या ना, बायको नाही पण मैत्रीण आहे ना तुमची मी, आहे का नाही?
आहे आहे.
मैत्रीण आहे का नाही? पण मी काय म्हणते,
म- म- मैत्रीण नव्हती, मैत्रीण झाली आता झाली.
हा मैत्रीण मैत्रीण
हम्म. हा हा thank you.
<laughs> मी काय म्हणते, मला ना थोडी पैशांची गरज होती. काय झालं का?
हाताला हात चिटकला होता ना, चाटून बाद गोड लागला, मस्त लागला बघ.
हं.
काय म्हणते?
आयला भारी गेम आहे रवी.
झालं का फोन बघून?
नाही, थांब ना.
थांब ना, अहो काही कळतंय का?
अय हे बघ ना, गेम खेळणार लय भारी गेम आहे बघ.
अरे देवा, काही गेम खेळायचं वय आहे का हो तुमचं? हा काय होतं त्याला?
काय वाटत त्याला मग?
अहो इथं बसण्यापेक्षा जरा काम धंदे करा ना.
हे काम करीत असते कुठे?
हे काम करत असतात का कुठं? मग काय गेम खेळत असतात का कुठं?
काय गरज आहे आपल्याला कामाची? खायला भेटतंय ना आपल्याला दोन टाइम, बस झालं.
अरे देवा, आता पैसा आहे म्हणून ठीक आहे, पैसा नसल्यावर काय भिंतीची माती काढून खाणार आहे का काही?
हे बघ, जीवन जगायला आहे ना लय पैसा नाही लागत. हा, जेवढा पैसा आहे ना तेवढ्याच खुश राहायचं असतं. लय अपेक्षा नाही करायची, पैशाच्या मागं पळायचं नाही अजिबात.
ओ काय तुम्ही येडेत का हो? तुम्ही पैसे नाही कमवत तर माझी काय हाऊस माऊस पूर्ण नाही होत. मला नुसतं इथं आणून ठेवलं, तुम्हाला काही कळतं का नाही?
मग काय करू आता? मी-
अहो घरात बसून काय होणार आहे का तुमचं? बाहेर जा ना जरा.
एक तर माझं शिक्षण झालंय जास्त, मला रानात सुद्धा लोक काम देत नाहीत. लोकांना वाटतं अरे ह्यो शिकलेला आहे लई, याला कसं सांगावं बरं आपल्या रानात ये म्हणून काम करायला, असं होतं.
तुम्ही काय खरंच डोक्यात गेलेत का? इतके चांगले शिकले तर बाहेर जॉब बघा ना कुठं तरी, शेतात कुठं काम मागाय जात आहे?
महिनाभर काम करायचं, पंधरा हजार रुपये येते, तर त्याच्यातले पाच सहा हजार रुपये खर्चच होतोय. दहा हजार रुपयासाठी महिनाभर, हे आपल्याला पटत नाही अजिबात.
बर मग मला सांग, गेम खेळून तुम्हाला किती पैसे भेटलेत?
टाइमपास करायचा आपला.
आयुष्यभर टाइमपासच करणार आहे का? हे बघा मला काही माहित नाही, तुम्ही कामाला जा नाही तर मी चालले घर सोडून.
घर सोडून?
हा मी चालले माझ्या माहेरी.
अगं असं काय करते तू? बरं थांब, काहीतरी करतो मी पैशाचा जुगाड. हा.
काहीतरी करू नका, मला माहित नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता विचार करा, नाही तर चालली मी खरंच आत्ताच जाईल.
थांब थांब थांब, माझ्या डोक्यात एक आयडिया आली. हे बघ ना,
हे बघा तुमची आयडिया सांगा, पण फालतूची आयडिया नका सांगू ही गेमची बिमची, मी आधीच सांगते.
गेमची नाहीये, लोकांचा गेम करायचा आपल्याला.
हे?
हा हे बघ, तू एवढी भारी दिसायला, हा एवढं सौंदर्य आहे तुझ्याकडं, हा तुला कोणी जर बघितलं ना, किंवा तू थोडं जरी प्रेमाने बोलली कोणासोबत तरी लोक आहे ना वावर विकते, वावर सात बारा आहे ना कोरा करते, एवढी ताकद आहे तुझ्यात.
हम्म. हा. हा.
हं?
अहो इथं आता माझ्या सौंदर्याचं आणि अ, कामाचं काय तुम्ही घेऊन बसलेत?
हे ऐक ऐक, आपल्या गावात आहे ना दोन जण येत, त्यांना बायका नाही येत, हा पण पैसा लई त्यांच्याकडं.
कुठल्या कुठं काय नेताय? हा. हम्म.
हा त्यांना आहे ना बाईचा पण लई नाद आहे. तू काय करायचं तुला सांगतो, इकडे कानात हा?
ओ नाही नाही हो, मी तसलं काही करणार नाही.
अगं ऐक ना, तुला काही करायचं नाही तसं काही, फक्त तेवढंच करायचं बास.
आणि काय झालं तर काय करणार आहे?
काय नाही म्हणणार, तू टेन्शन नको घेऊ. आणि ते काय सांगणार आहे का लोकाला मला असं असं यांनी फसवलं? हा, तू फक्त तेवढं काम कर आणि दोघाला भेट आजच.
हम्म. आजच?
हा, तेवढेच आपल्याला दहा वीस हजार रुपये भेटते खर्चायला. हं? पुढच्या महिन्यात बघू दुसरे बकरे शोधू. हं? तयारीला लागतो.
म्हणजे हर महिने हेच करायचं का?
हा मग <laughs> तेच करायचं.
चांगला आहे बिझनेस.
हा, जा लवकर तयारीला लाग. हा, त्याला बघ कुठं आहे ते, रानात आहे का घरी आहे कुठे आहे, जाय.
हम्म.
हा जा, काम झालं पाहिजे.
बरं बरं, मी उरकते तो. हो हो.
हा, आता पैसाच पैसा. हा, फायदा होतोय मला बायकोचा. बरं झालं सुंदर बायको केली मी. <laughs> असंच करायचं. पुढच्या महिन्यात काय करतो, एखादा चांगला बिझनेसमॅन बघतो. हा, एक नंबर पैसा त्याने सगळं दुकानात दिलं पाहिजे माझ्या नावावर करून एखादं सोन्याचं. बायकोला सोनं, मला सोनं, साकळ्यान बिकळ्यान. आम्ही लगेच मुंबईला जातो घर सोडून, घर इकून टाकीतो, तिकडेच बंगला घेतो एखादा.
कोण बायली गड्या?
काय मग शिरपतराव काका?
ए का का बी का नको आपल्याला, का का ना आपल्याला जमतच नाही. दुसरं कोणतंही नाही तुला का का म्हणलं का माही तळ पाहिजे मग सगळं जाती.
हो का?
हम्म.
मग काय बोलू मी तुम्हाला?
हा दुसरं काही नाही तुला.
शिरपतरावच बोलू का?
हॅलो, हा आलं ना, बरं बरं. किती? एक लाख पंच्याहत्तर का? हा चालेल ना. अजून शिल्लक किती राहिले हो? पावणे तीन लाख का? बरं बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा काय मला आता सध्या काय अडचण नाही, तुम्हाला का जावं येते दवा द्या. होय हाय हेच पैसे ठेवायला जागा नाही, काय काय इन्कम टॅक्स लागायची पळाली मला. फोन नाही येत काढला दुसऱ्या फोन.
अम,
हे हॅलो, किती? एकवीस गाड्या ऊस. हा नाही पेमेंट एक बाई मला एक किती होईल अंदाजी? दहा साडे दहा. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल, ठेवा ठेवा. बरं ठीक, मला ना तुम्ही ते ते मला का फोन कर जाऊन डायरेक्ट माझ्या कोणला पैसे मारे जा तिकून. हा ठेवा.
हा, मी तुम्हाला शिरपतराव बोललं तर आवडेल का?
हा शिरपतराव दाजी म्हणलं तर मला आणखी खूप आवडत.
हो, शिरपतरावच म्हणते.
<laughs> चला.
बरं मी काय म्हणते, काय झालं?
नाही नाही ते रात्रीने चिकट खालतं ना <laughs> त्याच्यामुळे ती मला आता ध्यान आलं त्याचं.
अच्छा अच्छा. हं.
<laughs>
बरं शिरपतराव, तुम्हाला आता कसं सांगू, मला हा खूप मारतो अहो तो मला.
काय? नवऱ्यानं मारलं काय तुला? का बरं तू आवडत नाही त्याला?
नाही आवडत मी त्याला बिलकुल.
जेवढी देखणी देखणी पोर आवडत नाही.
काय सांगू.
आमचं नशीब फुटकं ना.
<laughs>
आमचं नशीब जर चांगलं असतं तर मी तर लय जीव लावला असता तर.
पण शिरपतराव तुम्हाला मी सांगू का, मला ना खूप टेन्शन आलंय अहो.
हं. कसलं?
बघा ना अहो, घरी खूप ना तंगी चालू आहे. बघा ना मला साडी घ्यायला सुद्धा पैसे नाहीयेत.
साईड गेला येडी राहून गेली ती, येडी निर्दम येडी.
हा का
कधी शिरप शिरपतरावाची गाडी घेतली असती तर तुला दहा एक सहा हजाराची साडी घेऊन टाकली.
तेच ना, मला आधीच कळायला पाहिजे होतं ते, पण नाही कळालं.
येडं कुठं कमी.
पण जाऊन द्या, आता कळालं मला.
हम्म.
बरं तुमचं काय चाललंय अजून?
काय नाही काय नाही काय झालंय, बायको वारल्यापासून आहे ना मी लय वनवासात आहे. बाकी पैसा लय, पैशाला तोटा नाही.
हा ना, मग तुम्ही एक काम करत जा ना, माझ्याशी बोलत जा ना रोज.
हम्म. नाही हो, बोलल्यानंच काय होईल,
मग
सगळंच व्हायला पाहिजे तर माझे नाही ते वरच्या वर बोलून काय करते.
अं, नाही नाही, पण ऐका ना शिरपतराव, तुम्ही ना मला समजूनच घेत नाही बरं का.
हम्म. तू मला समजून घेते का?
मी तुम्हाला घेते समजून, तुमचं ना माझ्याकडे बिलकुल लक्ष नाहीये.
हम्म. उगाच काही
खरंच.
लक्ष आहे का? मी लय तो लय जळत लय दिवसापासून, पर विलाज नाही.
जळता माझ्यावर?
हो हा.
नाही नाही, जळू नका जळू नका.
तू येत येता जाता पाहतो ना, ला असं वाटतं मला अशी बायको हवी होती, परत काही करते विलाज नाही, नशिबात नाही आपल्या.
हा जाऊन द्या ना, बायको नाही पण मैत्रीण आहे ना तुमची मी, आहे का नाही?
आहे आहे.
मैत्रीण आहे का नाही? पण मी काय म्हणते,
म- म- मैत्रीण नव्हती, मैत्रीण झाली आता झाली.
हा मैत्रीण मैत्रीण
हम्म. हा हा thank you.
<laughs> मी काय म्हणते, मला ना थोडी पैशांची गरज होती. काय झालं का?
हाताला हात चिटकला होता ना, चाटून बाद गोड लागला, मस्त लागला बघ.
हं.
काय म्हणती?
मला ना पैशाची गरज होती.
किती?
द्या तुमच्याकडे जितके असेल तितके.
तर सध्या तर म्या पैसे कमीच आणलेले प्रसंग, आता काय पैसे मला काय गरज येत नव्हती.
कमीच आहेत का? ब-
तर आहे नाही नाही पैसे पैसे आहे ना, दोन तीन खिशात पैसे राहतात आपले.
हं. अरे बापरे, सगळेच दिले का मला?
पंचवीस हजार आहे. अरे बाई मला फोन किती राहायचं?
हो रोज करन. अहो पण मी फोन कसं करू तुम्हाला?
नाही आता तू माझं पाखरू, माझं गुलाबाचं फुल, माझ्या प्रीतीच्या फुला रे कसा कसं वाटतंय तुला.
फोनच नाही माझ्याकडं. पाखरू? अरे वा.
आता मी ना तुला या बाय ऐंशी हजारचा मोबाईल देऊन टाकतो डायरेक्ट.
हा. वाव, आयफोन आहे?
<laughs> मी दुसरं घेतो.
तुम्ही आयफोन वापरता? हा मग आम्ही घेऊ?
हो म- मी आता आहे ना तो साधा घेणार आहे नऊशे रुपयाचा, पण मला आहे ना याच्यामध्ये गेम क पाहू पाहू कटाळा आला तर मी साधा घेतो, साधा राहतो ना.
हा हा, तुम्ही कसं का घ्यायना, मला इतका भारी दिला ना, खरंच thank you बरं का.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरं मग किती वाजता तयारी?
काय कसली? देईन ना देईन ना, मी तुमचे पैसे देईन, पण असं महागाव नाही पैसे परत.
तयारी आपली. पै पैसे सोड का, पैशाचं नाही.
ओ शिरपतराव, मी काय म्हणते, ऐका ना, अहो, खूप वेळच बोलतोय ना आपण इथं.
हम्म. हम्म.
माझं नवरा बिवरं बघल. मी काय करते, जाते आता घरी, नाही तर माझ्या नवऱ्याने बघितलं आणि मारन मला सहित तुम्हाला पण मारन.
पण नंतर कधी गाडी घेणार?
अ, येईन ना, येईन, उद्या येईन, परवा येईन बर का. येऊ का मग?
होईन ना सगळं आपलं?
हा हा, फ्रेंडशिप फ्रेंडशिप. चला, बाय बाय.
हाताला हात लागला होता बघ, या पोटच भरलं बा फार. आता आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा. हम्म.
पावसाचं वातावरण झालं. काय कुठले तू?
तुमच्याच गावातली आहे ना मी.
का बरं रडू राहिली?
काय सांगू तुम्हाला आता मी?
काय
कसं सांगू, जाऊन दे, नाही सांगत.
काय झालं काय पण?
अहो, तुम्हाला आता काय सांगू, माझ्या नवऱ्याने मला सोडून दिली.
सोडून दिला का?
हा. तो मला पैसे मागतो दारू प्यायला.
मग नवरा दारुडा आहे का आला?
बेवडा एक नंबरचा.
अगे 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 रे, तो कस काय पाहू केला का बाई तो?
आता पहिलं थोडी ना माहित होतं मला, आता माहित पडलं.
मग तुला फसवलं गेलं बरं का मग त्यांना.
आता काय करू?
लव्ह मॅरेज नाही करेल तो?
नाही नाही.
मग लग्न करेल का?
हा, तुम्हाला काय सांगू बाबूराव, तुम्हाला माहितीये का, ते म्हणतात मला दारू प्यायला पैसे दे, नाही तर मला ना डिवोर्स देऊन टाक.
हा.
काय करू मी आता?
त्याच्यापेक्षा ना त्याला पैसे देऊ नको, काहीच नको, त्याला देव देऊन टाक.
आणि मग मी डिवोर्स दिला, मी जाऊ कुठं, राहू कुठं, काय करू मी?
तो इच्छा काय मग, इच्छा काय तुझी?
काय नाही नाही, मला नाही राहायचं त्या बेवड्यासोबत.
त्याजवळच राहायचंय का तुला? अशा माणसाजवळ कोणी राहील का सांग बरं? हा त्रास किती तुला पाहिलं बरं.
तेच की.
हानमार करतो का?
खूप हाणतो तो मला. हे बघा, हे बघा.
अरे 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 बाबो, फार पिवळी केली पोर.
पिवळी नाही, लाल केली.
हा लाल केली.
ह. बर बाबूराव, मी काय करू, तुम्ही मला सांगा ना.
काय? हे बघ, मी तुला एक सांगतो, तू त्याला ना सोडून दे, सोडून दे आणि तू माझ्याशी लग्न कर.
हम्म. हा. तुमच्याशी लग्न करू?
हा.
अहो पण आ, कसं करू मी?
अगं तुला मी असं गुलाबाच्या फुलावाने ठेवील.
हा का?
हा, तुला त्रास देणार नाही, हानमार करणार नाही, काहीच नाही.
हम्म, बरोबर आहे. पण अहो, माझे खायचे प्यायचे सगळं तुम्ही बघताल का?
सगळं सगळं हो मग.
मला रोज साडी वगैरे घेऊन देताल ना?
रोज रोज.
हा ना. बर बाबूराव, मला असं पण ना माझ्या नवऱ्यासोबत राहून ना खूप कंटाळा आलाय. मी ना तुमच्यासोबत लग्न करते बर का.
हा ना?
हा, पण आत्ता नाही, थोडे दिवस थांबा ना.
मग का?
तो त्याने मला नाही का त्याचे माझे राहायचे, खायचे, प्यायचे सगळ्याचे पैसे मागितलेत आणि आता माझ्याकडे एक रुपये सुद्धा नाहीये. तर माझ्याकडे पैसे सुद्धा नाहीये, तुम्ही देता का मला?
बरं मी काय म्हणतो, एक म्हण तुला त्याचे ते खाण्यापिण्याचे पैसे मागू राहिले ना, मग तू काय कर, मागून पैसे घेऊन जाय, लगेच त्याला देऊन टाक, लगेच तसेच मागं फिर.
हा. हा. पण बाबूराव, मला बरोबर नाही वाटत तुमच्याकडून पैसे घ्यायला.
हा. नाही नाही नाही, काही मान नको तसं, काही टेन्शन नाही. तू जर
इकडे माशी लग्न करणार आहे ना, मग पैसे घ्यायला काय हरकत आहे तुला?
हा. हा चालेल.
बरं की नाही?
हा.
मग तू तसं त्याला सोडून येणारच आहे ना. आणि मग मी हा मग तुला बाय तुला लगेच पैसे देतो आणि लगेच वापस होय.
हा मग द्या मला पैसे. हा.
हा त्याला हे पैसे देऊन टाक.
हा हा लगेच लगेच दोन मिनिटात येते मी एवढे पैसे.
हा मग आपण या लगेच लग्न करून टाकू.
हा लगेच लग्न करू आपण.
हा.
हा द्या द्या सगळे.
अरे काय भरपूर हो थांबा ना.
अहो तीस आहेत का?
तीस हजार हा. तीस आहे हा.
अजून नाही का एवढे नाही पुर-
नाही आता तीसच आहे ना. आता एटीएम मधून काढून आणले होते.
हा हा
बायकोला शाळा ते हे, पोराला शॉपिंग करायचं होतं ना, शाळा उघडणार आहे ना, वया पुस्तक घ्यायचे होते.
हा हा बर बरं बरं मी येते बरं का.
हा हा लवकर ये.
हा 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 बाय.
अरे भारी काम झालं हो, लय भारी पोरगी भेटली आता आपल्याला. गेले तीस हजार रुपये. पण काय काय लय असे बेवडे दारुडे नवरे भेटा त्या आणि आपल्याला चांगली भेटणार आहे आता, काही टेन्शन नाही. जाईल ती नवऱ्याचे पैसे देऊन टाकेल भरून, ती लगे वापस येईल, मस्त लग्न करतो तिच्याशी आपण.
किती वेळ झालाय, कधी येते काय माहिती. मारलं ना सनीला कोणी?
कुणी नाही मारलं.
आली तू?
हा अहो तुमची आयडिया ना आपल्याला खूप कामी आली माहितीये का?
अयो पय. हा कि किती येत?
हे बघा हे ना बरोबर म- मला ना त्या शिरपतरावने पंचवीस दिलते आणि बाबूरावनी ना तीस दिले.
हा किती झाले? तीस आणि पंचवीस पंचावन्न हजार रुपये.
हा आणि हे बघ मोबाईल पण.
अय्या हो आयफोन. अरे ह्यो सत्तर ऐंशी हजाराचा मोबाईल येऊ ह्यो यो दे तुला.
हा ऐंशी हजाराचा आहे. हा ना हा.
हा वा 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 भारी काम झालं.
हा ना.
म्हणजे तुला सांगू एक तासात पंचावन्न हजार रुपये. आपण जर रोज केलं काम, रोज कमीत कमी आपल्या पन्नास हजार जर भेटले महिन्याचे.
हम्म तर आपण करोडपती हो, करोडपती.
अयो किती पंधरा लाख रुपये महिन्याचे.
हो.
अयो मी आपण लगेच फोर व्हीलर घेऊ, फोर व्हीलर.
हा मला रोज आता साड्या आणायच्या तुम्ही.
रोज एक दुकानच घेतो डायरेक्ट मी कपड्याच.
हा चालन चालन.
वा वा लय गुणाची रे बायको माझी.
मला द्या ना आता त्यातले.
तुला का एक काम कर,
हा.
हा हे पाच हजार रुपये राहू दे आपल्याला खर्चा पाण्याला.
हम्म.
हे पन्नास हजार रुपये काय करतो मी बँकेत टाकतो. हा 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 येऊ का?
हा ना खरंच लय भारी आयडिया होती तुमची.
हा उद्या तुला सांगतो मी कोणाला भेटायचं आणि कोणाला नाही. हा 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 चल येऊ का मग?
हा हा चालन चालन चालते. हो हो.
हा रात्री ना हॉटेलला जाऊ जेवायला, ते पाच हजार रुपये राहू दे तसेच, बनूच नको.
मग मी आता जेवणच नाही बनवत.
हा हा आवर आवर.
चालते मी तयार होते. हा.
ऐकेलं भरपूर वेळ झाला. हे दादा, इथं ते अं, बाबूरावांचं घर वगैरे कुठे इथं
हाय ना मळ्यात आहे ना.
दाखवतो का मला?
पाहुणे आहेत का तुम्ही त्यांच्या तिथं?
नाही, पाहुणे वगैरे नाही आहे. मी काय कंपनीकडनं आलेली आहे.
हं
अं, आमचं आहे ना कंपनीचा म्हणजे पैशांचा व्यवहार आहे.
हं
आम्ही आहे ना पैसे डबल वगैरे करून देत असतो.
डबल म्हणजे?
जर तुम्ही मला पाच हजार रुपये दिले ना, आम्ही दहा हजार रुपये करून देतो.
हा
हो, तर कुठं आहे ते बाब?
आणि जर आम्ही समजा तुम्हाला पन्नास हजार रुपये दिले तर?
तर पन्नास मिळतील.
म्हणजे एक लाख, पन्नासला पन्नास.
हो, पन्नासला पन्नास, एक लाख.
मग बाबारावकडे काय काम आहे नेमकं?
त्यांच्याचकडं जायचंय पैशांसाठीच.
म्हणजे पैसे देणार आहे काही ते?
हो हो, ते पैसे देत आहे.
हा ते मोठा माणूस आहे बरं का.
हो. कुठे येत राहणार?
किती पैसे देणार आहेत ते?
ते काय बोललेले आहेत मला पन्नास अं, एक एक दीड दोन पर्यंत.
म्हणजे दोन एक लाख रुपये.
हो, दोन लाख पर्यंत.
मग ऐका ना मॅडम, अं, मी पैसे जर दिले तुम्हाला पन्नास हजार तर मला डबल करून देता का?
हां हां. लगेच सायंकाळपर्यंत, पाच वाजे पाच वाजेपर्यंत लगेच होते.
किती वाजेपर्यंत? बघा बरं का.
हो.
बरं, हे बघा, हे पन्नास हजार रुपये आहेत बरं का. हा हा मला आहे ना पाच वाजता द्या पैसे.
हां हां. पाच वाजा पाच वाजेपर्यंत.
कुठे येऊन यायला मग मी? का तुम्ही अकाउंटला देणार डायरेक्ट पाठवून?
अकाउंटला.
हा का?
हो.
एक काम करा, मला आहे ना तुमचा आहे ना नंबर द्या बरं.
हां, घ्या नंबर.
टाका, डायल करा याच्यात.
हां, घ्या, हा माझा नंबर आहे.
नंबर सेव्ह करतो.
चालेल मग आता ते अं, बाबुरावांचा रूम वगैरे.
पैसे डबल. हा केला सेव्ह. मी तुम्हाला फोन करतो पाचला.
हो, चालेल. हो, पाचला लगेच.
हा
मी पण तुम्हाला फोन करते.
हे बघा, आता एक काम करा, सरळ जा आणि ते डाव्या साईडला वळायचं.
हां हां.
डाव्या साईडला वळाल्या वळाल्या आणि त्यांचं घर आहे लगेच कोपऱ्यात.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, ओके.
हा जमन. चला पाचला फोन करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
हा फोन करतो.
धन्यवाद धन्यवाद.
हा हा.
हो हो.
आईला पण मी गावात कशाला चाललो आता? पैसे तर त्या बाईकडे दिले, तर बँकेत काय गरज जायची आता? घरी जातो, वाट बघतो कधी पाच वाजते ते. हा पन्नास हजाराचे एक लाख रुपये, बायको अशी खुश होईल ना, हा उड्याच मारीन. ही जर स्कीम आहे ना आपल्यासाठी जर चांगली असली ना, मी आहे ना असा पैसा गोळा करून आणतो, बायकोला रोज पाठवतो, पैसा गोळा करतो त्या बाईकडे देऊन टाकतो. आ डबल पैसा. हे घराचं कामच सुरू करतो मी आता बंगल्याचं मस्त. बायकोला सांगतो मी आता. आईला फोन बंद लागू राहिली हिचा. मला तर मनीष संध्याकाळी कॉल करा पाच वाजता. टेन्शन आलंय बाबा,
काय हो? काय झालं?
एक लय मोठा प्रॉब्लेम झालाय.
काय प्रॉब्लेम झाला? आता तर एवढे स्माइल करत करत बाहेर गेलते आणि आता ब- घरात आल्यावर असं का?
अगं मी ते पन्नास हजार रुपये बँकेत टाकायला चाललो होतो ना.
हा, मग टाकले का?
नाही ना, ती एक बाई भेटली मला, ती म्हणली माझ्याकडे अशी स्कीम आहे म्हणे का जेवढे तुम्ही पैसे देताल ना त्याचे डबल देते म्हणे मी पाच वाजता.
नाही बाई.
दुपारी भेटली ती बाई, मी तिला पन्नास हजार दिले आणि ती फोनच उचली ना आता, म्हणजे फोन लागतच नाही.
हं?
ते पन्नास हजार रुपये गेले.
अहो पण मुळात असली कसली स्कीमच नसती, तुम्ही कोणाला दिले पैसे?
मला वाटलं आता पन्नास हजाराचे एक लाख होते आणि दोन तासात मी देऊन टाकले.
हो दोन तासात? अहो तुमचं डोकं चालतं का नाही? उचलते का ती बाई फोन आता?
फोन फोनच बंद आहे, स्विच ऑफ आहे डायरेक्ट.
बघा फोन बंद आहे.
होय, स्विच ऑफ आहे.
आता काय करावं?
अहो तुम्हाला लाज वाटाय पाहिजे, तुम्हाला कळतं की नाही? म्हणून म्हणत असते नको नको हे सगळं करायला, काम धंदे करा. काम धंदे केले तर कष्टाचा पैसा खाता येतो. हा
नाही, बरोबर आहे तुझं.
काय बरोबर आहे?
चोरीचा माल चोरीला गेला, तसंच झालं.
मी म्हंटल होतं तरी नका लोकांना फसू. जर आपण लोकांना फसवलं ना आपल्या पण तीच वेळ येणार, कोणतरी आपल्याला फसवून जाईल.
आता शांत शांत बस आता, मला नको शिकू तू. तू मस्त खुश होती म्हणे आपण मस्त मला साड्या घ्या रोज, हा गाडी घेऊ फोर व्हीलर, किती खुश होती तू.
हा तुम्ही तुम्ही जर माझ्या डोक्यात हे सगळं घातलं नसतं ना मी पण नसतं केलं. हा तुम्ही जर काम धंद्याला गेले, काम चांगलं कमावलं तर कशाला आपल्याला हे सगळं करावं लागल? पण नाही,
जाऊ दे आता, मी जातो एखाद्या कंपनीत कामाला.
माझं नाव खराब केलं गावात, ते लोक काय विचार करत असतील माझ्याबद्दल?
एकदा पन्नास हजार गेले तो काय चाललंय रे?
पन्नास हजार लाज वाटते का? स्वतःच्या बायकोचं नाव गेलं त्याचं काही नाही वाटत तुम्हाला?
शांत बस, तुला लय गोड वाटलं होतं, पैसे घ्या आले तवा गप बस, भांडू नको आता गेले तर.
हा जा असंच कमवा पैसे तुम्ही.
उद्या जातो बोललो ना कंपनीत, शांत बस.
कामाला जायचं अजिबात हे असं करायचं नाही काही.
मला लवकर उठून दाबादी करून मी ज- जातो कंपनीत.
खायचंच बघा तेवढं.
मग उपाशी जाऊ का कामाला मी?
काय येड माणूस आहे, सगळ्या गावात माझ्या आता थू थू होईल. हे लोक काय काय बोलतील, मी पण कुणाच्या नादाला लागले.